बाळा, तुला तुझ्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या अडीअडचणी येऊ नयेत असे जर तुला वाटत असेल, तुला जर तुझे जीवन आनंदाने सुखाने जर जगायचे असेल, तुला तुझी स्वप्ने जर पूर्ण करायचे असेल, तुझे ध्येय जर तुला पूर्ण करायचे असेल, तर तुझ्या या गोष्टी कधीच तू कोणालाही सांगू नकोस. आज आम्ही तुला ज्या गोष्टी करण्यासाठी सांगत आहोत त्या गोष्टींचे अगदी तू काटेकोरपणे जर पालन केलेस तर तुझे जीवन खूप सुखमय आणि यशस्वी बनेल. त्यामुळे आजच्या आमच्या या संदेशाकडे तू दुर्लक्ष करू नकोस. तुझे आयुष्य खूप सुखाने भरून जाईल हे लक्षात ठेव. बाळा, तू एक खूप साफ निर्मळ मनाची आत्मा आहेस. तुझ्या मनामध्ये कोणत्याच प्रकारची कपट भावना नाही. आतून बाहेरून तुझे व्यक्तिमत्व एका निर्मळ पाण्याप्रमाणे अगदी शुद्ध आहे. तुला नेहमी असे वाटत असते की तुझ्यासारखेच बाकीचे सर्व लोकही असेच साधे निर्मळ आहेत आणि त्यामुळेच तुम्ही लोकांवर लगेचच विश्वास ठेवता, त्यांना आपले मानता. पण बाळा, हा तुझा खूप मोठा भ्रम आहे हे लक्षात ठेव. जे जसे दिसते ते तसे असेलच असे खात्री देता येत नाही. त्यामुळेच कोणावरही लगेचच विश्वास ठेवू नकोस. तुझ्या मनातील गोष्टी या सर्वांना सांगत बसू नकोस. बाळांनो, या जगात डोळे झाकून पूर्ण विश्वास ठेवण्यासारख्या व्यक्ती म्हणजे फक्त तुमचे आई वडील आणि तुमचा परमेश्वरच असतो. यांच्याकडेच तुम्ही तुमच्या मनातील सर्व गोष्टी या त्यांना सांगू शकता. इथे तुमच्या विश्वासाला कधीच दगा मिळत नसतो हे लक्षात ठेव. बाळांनो, तुमच्या मनामध्ये अनेक गोष्टी असतात. काही आनंदाच्या असतात तर काही दुःखाच्या असतात, तर काही तुझ्या अंतरंगातील गुपित गोष्टी देखील असतात. पण तुझ्या मनातील काही गोष्टी या कधीच कोणालाही तू सांगू नकोस.
आणि त्या गोष्टी म्हणजे तुझी दुःख, तुझी स्वप्ने, तुझे ध्येय, तुम्ही जे दान पुण्यकर्म करता त्या गोष्टी, तुझ्या कुटुंबातील किंवा तुमच्या वैयक्तिक समस्या, तुझ्या आध्यात्मिक साधनेशी संबंधित असे तुझे अनुभव, या सर्व गोष्टी कधीच कोणालाही चुकूनही तू सांगू नकोस. बाळांनो, मन हे खूप मोठे भांडार आहे. त्यामध्ये आनंद, दुःख, स्वप्ने, भीती, इच्छा, आठवणी अशा कितीतरी गोष्टी या साठलेल्या असतात. पण लक्षात ठेव, प्रत्येकच गोष्ट जगाला सांगायची नसते. काही गोष्टी या स्वतःकडेच सुरक्षित ठेवायच्या असतात. बाळांनो, जेव्हा तुम्ही दुःखी असता तेव्हा तुमचे दुःख हे प्रत्येकाला सांगायची गरज नसते, कारण प्रत्येकजण तुमचे दुःख कमी करणारा नसतो. लोक हे तुझ्यासमोर तुझे दुःख शांतपणे ऐकून घेतील, तुझी सांत्वना करतील, तुझ्या बाजूने बोलतील आणि तुझी पाठ फिरताच तुझ्यावर हसतील, तुलाच नावे ठेवतील, तुझ्या वेदनेला पाहून तुला चिडवतील. त्यामुळे कधीच तुझे दुःख इतरांसमोर बोलून त्यांना सांगून तू स्वतःचे हसू करून घेऊ नकोस. बाळांनो, तुमच्या घरातील छोटे मोठे वादविवाद, मतभेद, तुमच्या कुटुंबातील अडचणी या बाहेरच्या लोकांना कधीच तुम्ही सांगू नका. जग तुमच्या समस्या सोडवणार नाही, पण हे सर्व ऐकून तुम्हालाच ते कमी लेखतील. घरातील गोष्टी या घरातच ठेवा. ज्यावेळेस घरातील गोष्टी बाहेर येतात तेव्हा लोकांना बोलायला, नावे ठेवायला विषयच मिळत असतो. त्यामुळे संयमाने एकत्र बसून समंजसपणाने आपापसातील मतभेद दूर करा. एकमेकांचा आदर राखा, एकमेकांचा सन्मान करा. संसाराची दोन चाकी आहेत आणि ती म्हणजे पती पत्नी. यातील एक जरी चाक काम करायचे बंद केले तर त्या संसाराची गाडी कशी काय पुढे जाणार? त्यामुळे कधीच दोघात तिसऱ्याला आणू नका. जेव्हा संसारात दोघात तिसरा येतो तेव्हा विनाशच होत असतो, हे लक्षात ठेवा. त्यामुळे संसारात विश्वास आणि समंजसपणा हा खूप महत्त्वाचा आहे, हे कधीच विसरू नका.
लोकांना तुमचे वाईट झालेले, तुम्ही दुःखी असलेले पाहायचे असते. लोक त्यासाठी वाटच पाहत असतात की तुमच्या आयुष्यात केव्हा वादळ येते आणि त्यांची ती इच्छा तुम्हीच स्वतःच जाऊन पूर्ण करता, त्यांना आनंदाची बातमी देता. त्यामुळे कधीच तुमच्या घरातील गोष्टी या इतरांना सांगू नका. आणि बाळा, ज्यावेळेस कधी तुम्ही दुःखी असाल, कोणासमोर तरी तुमचे मन तुम्हाला हलके करावेसे ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस इकडे तिकडे न बघता तुझ्या या आईकडे तू ये. आम्हाला तुझ्या मनातील सर्व वेदना, तुझे दुःख, तुझ्या अडीअडचणी तू सांग. तुझे मन आमच्यासमोर तू रिकामे कर. त्यावेळेस तुला खूप हलके झाल्यासारखे वाटेल, तुला खूप आधार मिळाल्यासारखे वाटेल. आणि बाळा, तू काळजी करू नकोस, स्वतःला कधीच एकटे समजू नकोस. ही तुझी आई नेहमी तुझ्या सोबत आहे. कोणतीही परिस्थिती ही कायमस्वरूपी राहत नाही हे लक्षात ठेव. सुख दुःख हे दिवस रात्रीसारखे असतात. ज्याप्रमाणे रात्रीनंतर दिवस उजाडतो, अगदी त्याचप्रमाणे दुःखाच्या अंधारी रात्रीनंतर सुखाची पहाट ही उजाडतेच. पण तोपर्यंत संयमाने, विश्वासाने चालत राहणे हे खूप गरजेचे आहे. आणि काळजी करू नकोस, तुझे काहीही वाईट होणार नाही. तुझ्या या आईचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत आहे. सर्व काही तुझे चांगलेच होणार, विश्वास ठेव. बाळा, तुझा तुझ्या या आईवर जर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. बाळांनो, लोकांना तुमची झालेली प्रगती ही कधीच पाहावत नसते. त्यामुळे कधीच तुमचे स्वप्न, तुमची ध्येये ही इतरांना तुम्ही सांगत बसू नका, कारण सगळ्यांनाच तुमची प्रगती ही पचवता येईलच असे नाही. कोणी तुमचे मनोबल कमी करतील, कोणी तुमच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतील. त्यांच्या नकारात्मक विचारांनी, त्यांच्या नकारात्मक नजरेने तुमच्या होत असलेल्या कामामध्ये विघ्न पडण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे शांतपणे तुम्ही तुमचे काम करत राहा. जेव्हा तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण कराल तेव्हा आपोआपच जगाला ते दिसणार आहे. पण तोपर्यंत तुमचे ध्येय हे तुम्ही गुपितच ठेवा.
बाळांनो, जेव्हा तुम्ही कोणते तरी पुण्यकर्म, दानधर्म करता तेव्हा त्याचा दिखावा कधीच तुम्ही करू नका, त्याचा गाजावाजा करू नका. कारण जेव्हा तुम्ही त्या गोष्टींचा दिखावा करता तेव्हा त्या पुण्यकर्मातून जे मिळणारे फळ असते ते तुम्हाला मिळत नाही. जेव्हा तुम्ही कोणताही दिखावा न करता दानधर्म, पुण्यकर्म करता तेव्हा त्याचे पुण्यफळ तुम्हाला दुप्पट होऊन मिळत असते. कारण जो निस्वार्थ मनाने सेवा करतो तेव्हा त्यांच्यावर आमचा कृपा आशीर्वाद खूप बरसतो, तो आमच्या आशीर्वादाचे पात्र बनतो. आणि शेवटचे अति महत्त्वाचे आहे ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. बाळांनो, जेव्हा तुम्ही तुमच्या भगवंताचा जप करता, ध्यान साधना करता, आमचे नामस्मरण करता तेव्हा यामध्ये तुम्हाला जे काही अनुभव येतील ते नेहमी तुम्ही गुपितच ठेवा. कारण ते अनुभव तुम्हाला तुमच्या आत्म्याला उन्नतीच्या मार्गावर नेत असतात. आणि ज्यावेळेस तुम्ही तुमचे अनुभव इतरांना सांगता तेव्हा त्या अनुभवांची शक्ती कमी होत असते. जे फळ तुम्हाला मिळालेले असते त्यापासून तुम्ही वंचित होऊ शकता, हे लक्षात ठेवा. त्यामुळे बाळा, मौनात शांत राहण्यामध्ये खूप शक्ती आहे. जितके तुम्ही मौन बाळगाल तेवढे तुमचे आयुष्य हे सुरक्षित आणि सामर्थ्यवान बनेल. तुमच्या अडीअडचणी, तुमच्या समस्या या तुम्ही आमच्या चरणांवर अर्पण करा. आम्ही पाहून घेतो त्याचे काय करायचे ते. आणि बाळा, आज आम्ही तुला सांगितलेल्या या महत्त्वाच्या गोष्टींचे तू अगदी काटेकोरपणे पालन कर. तुझ्या जीवनाचे सर्व रस्ते हे खुले होतील. तुझे सर्व चांगलेच होणार, काळजी करू नकोस. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक करून कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली त्यांच्या आयुष्याला नवीन दिशा मिळाली. तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी Swami Kanya Pournima या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. स्वामी भक्तांनो, आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो. तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो. आपल्या स्वामींचा कृपा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर बरसत राहो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.